Friend, sweet फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. काय काय येडेचाडे करत राहते ना ती. हम्म. <laughs> जाते आता, काय करते, तिला आणून देते. फ्रेंड, स्वीट फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सगळं आवरून झालेलं आहे आता आणि आता काही रिकाम्याच बसले, कचरा गाडीची वाट बघत होते. म्हटलं कधी येईल, दोन दिवसाचा कचरा पडलेला आहे, गाडी येतच नाही, तर कचरा बाकीच टाकायचा. म्हटलं आता येईल आता येईल करून कधी येते ती, यायचं काही ठिकाणच नाही आहे कचरा गाडीचा. तर आता बघते, आता एक वाजून गेलं आहे, बारा साडेबारापर्यंत येऊन जाते कचरा गाडी, पण आता एक वाजून गेलं आहे, आता येईल कदाचित, तर जाईल टाकायला है ना. आणि ही आमची मच्छर इथं आहे आणि मच्छर तोंडात काय ग्लास चालू आहे ठेव. काय काय येडेचाडे करत राहते ना ती, काही समजत नाही तिचं. कर.
<laughs>
मित्रांनो, वाट बघून बघून थकले, जाऊ दे, काही येणार नाही वाटतं, नाही तर निघूनही गेली असेल.
मम्मी, आईस्क्रीम आईस्क्रीम पाहिजे.
हां, किधर गई आईस्क्रीमवाली?
दुकानवाली.
दुकानवाली कौन से दुकानवाली? मी काय दुकानवाली आहे का?
आ?
हां, आपल्याकडे काय दुकान आहे का? आपण आईस्क्रीम ठेवलेलं आहे इथं. हां
हा.
हां, रोज रोज नको ते दोरी नको काढ बेटा, तुटून जाईल.
हा दुकानात.
हां का रोज रोज कुठून आणून द्यायचं तुला?
दोरी बिसे दादा. नाही, मला आईस्क्रीम पाहिजे.
तर पोरीला पाहिजे आईस्क्रीम. आता किती तीन वाजले ना गं.
<laughs>
हां,
नाही, मला पाहिजे पाहिजे पाहिजे.
किती मोठी पाहिजे?
दहा.
मोठी किती पाहिजे?
मोठ पाहिजे.
किती मोठी? तर मित्रांनो, चालली आहे उन्हामध्ये घ्यायला, ती नुसतं डोळ खात होती. तर माझं किती ऊन आहे, खूप ऊन आहे. तर जाते आता, काय करते, तिला आणून देते. आता तर किती तीन तीन वाजायला आले, मग काय माहिती कोणतं दुकान उघडं असेल, माहीत पडेल. किती कडक ऊन आहे. नाशिकचं वातावरण असं आहे. तुमच्याकडे किती ऊन आहे ते कमेंटमध्ये सांगा तुम्ही. एका कोणासाठी एवढी मेहनत, एवढं उन्हात तानाचं यायचं. हां, अरे कुत्रं घाबरलं मला बघून, <laughs> मला बघून कुत्रं घाबरलं. <laughs> अगं इच्छुडे येईल सांगत असणार केव्हा.
फ्रीजमध्ये ठेवून देईन मी, मग खाय तू.
हां हां हां, ठीक आहे, गुड गर्ल.
हे खायचं, हे माझं आहे.
बघ कैसा लगा.
दे.
आणून दिलं तर व्यवस्थित बोल ना आता. असं राहतं पोरांचं, आणून दिलं तरी राग, नाही आणलं तरी राग. हां, अशी काय खाऊ राहिली ग गचाळ, नीट खाय ना.
झाली
अरे चांगलं झाली. आणि टाईम किती झालाय तर सहा वाजलेले आहेत. संध्याकाळी गरम होतं म्हटलं आंघोळ करून घे सांगितलं तिचं, तिचंच अंग धुवून घेतलं तिने. हां, आता थंडी वाजते इथं. हां काय ग, थंडी नाही वाजते?
नाही.
मस्त वाटतं पण संध्याकाळी आंघोळ केली का मस्त झोप पण येते ना ग. हां, मस्त झोप पण येते, थंड थंड वाटतं. नाही तर संध्याकाळी खूप गरम पण होतं, झोपायच्या वेळेस झोपच लागत नाही ना ग म्हणीला. तर अशी बी ती दुपारची आता झोपत नाही आहे. आणि मग संध्याकाळी थोडं आंघोळ करून दिलं का मग गुपचूप मस्त झोपून घेते ती ना ग. जेवण बिवण झालं का मग झोपून घेते.
आय.
<laughs> थंडे थंडे पाणी से नहाना चाहिए.
ना चाहिए थंडी थंडी पाणी से. मम्मी इथे बसायचं आहे इथं.
कुठं बसायचं? बस ना मग. हां, मागे सरक थोडं.
थंडी थंडी ते पाणी छान.
कसं वाटलं? हां, मागे हो, जवळ नाही जायचं सांगितलंय मी तुला. आणि कंगवा आणते ते तिथे टेबलवर जवळ आण पटकन.
एवढं जाऊ नाही, थोडंसं सरकायचं इथे, छोटंसं.
हां हां बस. हां थांब ना, दिसत नाही ना मग व्यवस्थित. केस बी धुवून घेतले तिने थंड पाण्याने. हां,
थंडी पाणी किती होऊन येते.
तर मित्रांनो आता वाजले साडेसहा, नाही सहा वाजले का? हां सहा वाजले आता.
हा
आणि संध्याकाळ झाली.
मम्मी सहा.
हां, कसा तरी दिवस निघाला आजचा, खूप बोरिंग होता, लय बोर होता आम्ही घरामध्ये. आणि मी दोघं दोनच डोके राहतात फक्त घरामध्ये.
आणि ना भूत येऊन जातात आणि जादू करून टाकतात.
आणि हां हां समजलं त्यांना, समजलं. इकडं बघतो, खूप बोर होता आता दिवस करून, पण काय करावं आता उन्हाळ्याचे दिवस तसेच राहतात. हां टिकली दाखवतं.
मम्मी भूत येऊन जातात, खाऊन जातात.
हे बघा मित्रांनो, एवढी मोठी टिकली लावते ती. हां, एवढी मोठी टिकली लावशील का?
घे.
हिरोईन. <laughs> हम्म.
मम्मी लिपस्टिक तर चाल लागेल.
हां, नको ग, नको.
लिपस्टिक. नाही.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर तसंच आमचा व्लॉग संपण्यात आलेला आहे आणि पुन्हा भेटू पुढच्या म्हणजे पुढच्या व्लॉगला. आणि बाय कर हिरोईन.
बाय.
बाय.